तर सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजना आता सुरू झालेली आहे. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, तर त्याचा ऑफलाईन आणि ऑनलाईन तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता प्रत्येक महिलेला इथं दीड हजार रुपयाप्रमाणे मिळणार आहे. तर त्यासाठी ज्या तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला तुमची नोंदणी इथं करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला इथं दीड हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर इथं तुम्ही बघू शकता अर्जाचा जो काही नमुना आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनद्वारे सुद्धा अंगणवाडी सेविकेकडे हा जो फॉर्म देऊन तुम्ही तुमचा फॉर्म इथं कन्फर्म करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते रिसिप्ट देणार आहे. तर महिलांची इथं पूर्ण नाव, त्यानंतर जर महिलांचे लग्न झालेलं असेल तर महिलांचे लग्नापूर्वीचे नाव, महिलांचे लग्नानंतरचे नाव तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जन्म दिनांक इथं टाकायचं आहे, जन्मवर्ष, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुम्ही कुठे राहता काय राहता, त्यानंतर जन्माचे ठिकाण तर तुमच्या टीशीवर सुद्धा असू शकते ते, तर तुम्ही त्यावरती चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर शहर, त्यानंतर ग्रामपंचायत ते तुम्हाला इथे द्यायचं आहे, पिनकोड, त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे, आधार क्रमांक. त्यानंतर इथं तुम्हाला वैती इथं माहिती तुम्हाला टाकाय, विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, त्यानंतर निराधार आहे, ते तुम्हाला इथं आठ नंबरचं जे काही पॉईंट आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे इथं तुम्हाला तुमची जी काही बँकेचे डिटेल्स तुम्हाला इथं द्यायचे आहे, अर्जदाराचे बँक खात्याचा असल्याचे जे काही तपशील आहे, तर बँकेचे पूर्ण नाव, जर तुमचं सेंट्रल बँकेचं असेल, स्टेट बँकेचं असेल तर ते तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया जे काही असेल ते तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्या धारकांची ज्या कोणाचं तुम्ही भरत आहात त्यांचं जे काही बँक पासबुकवरचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे आणि I F C code तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक खात्यात जोडल्याचे आहे का, हे म्हणजे तुम्हाला तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते इथं तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्हाला जे काही इथं अकरा नंबरचा पॉईंट आहे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, प्रवेशिका, ग्रामसेवक, त्यानंतर वार्ड अधिकारी, सेतू किंवा केंद्र, सामान्य महिला, तर इथं तुम्हाला इथं पॉईंट दाखवण्यात आलेले आहे. तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, जन्म किंवा हे जे आता याच्यावरती सुद्धा अपडेट आपल्या चॅनलला आलेला आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आता कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर तुम्ही इथं टी सीसुद्धा लागू शकते तुम्हाला. त्यानंतर इथं टी सी अपलोड केली तरी चालेल, उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र, बँकेचं पासबुक आणि फोटो, आणि त्यानंतर आधार कार्ड. तुम्हाला अधिवास काढण्याचे जन्म प्रमाणपत्र नसलं तरी आता तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची ई के वाय सी करणे आवश्यक आहे, तरच त्यांच्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.